श्रावण महिन्याची अत्यंत सुंदर सुरुवात झाली माझ्या नवीन देवघराच्या खरेदीने. खूप दिवस विचार करून मी हे देवघर खरेदी केलेलं आहे. भांड्याच्या दुकानात भेटतं ते स्टीलचं देवघर, लाकडाचं लहानसं भिंतीवर टांगलेलं देवघर, संगमरवरी सागाचं प्लायवूडचं देवघर, पाटावर किंवा चौरंगावर मांडलेल्या देवांचं घर म्हणजे देवघर. घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजे उत्तर पूर्वेचा को कोण असतो या भागात ठेवलेलं देवघर सर्वोत्तम मानलं जातं. घर मोठं आणि सुटसुटीत असेल तर आणि ईशान्य दिशेला देव्हारा ठेवण्याची व्यवस्थित जागा असेल तर नक्कीच या ठिकाणी देव्हारा ठेवावा, कारण ईशान्य म्हणजे ईश्वराची दिशा, पवित्र आणि पाण्याची दिशा. पण जर का घर लहान असेल आणि त्या ठिकाणी ठेवणं शक्य नसेल तर देवघर आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे ताजी हवा, सूर्यप्रकाश भरपूर प्रमाणात येत असेल. आपल्या बसण्याच्या ठिकाणाहून थोडंसं उंच ठिकाणी देवघर असावं आणि देवघर स्वच्छ असावं. देवघरात मोजकेच पण अगदी लखलखी देवी देवतांच्या मूर्त्या ठेवाव्यात आणि नियमित पूजा अर्चा, दोन वेळेला दिवा, सुवासिक उदबत्ती, कापूर, धूप लावून आरती, मंत्रजप जर होत असेल तर देवघर कुठेही ठेवा, घरात सकारात्मकता नक्कीच राहणार. आता तुम्ही देवघर जर खरेदी करणार असाल तर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ज्या माझ्या लक्षात आल्या मी तुमच्यासोबत शेअर करते की देवघर ज्यावेळेस तुम्ही बनवणार त्यावेळेस तुमच्या घरामध्ये तुम्ही देवघर कुठे ठेवणार आहे तिथली जागा आधी मोजमाप करून घ्यायची आहे. माझ्या घरात जिथे मला देवघर ठेवायचं होतं तिथलं मी आधी मोजमाप करून उंची, तिथली लांबी, रुंदी सगळी पाहून त्यांना त्या हिशोबानेच मंदिर बनवायला टाकलं आहे. तुम्ही सुद्धा तसं केलं आणि घरातमध्ये जो घरामध्ये जो रंग केलेला आहे, तुम्ही कलर केलेला आहे, फर्निचरचा काही कलर असेल त्याचा मिळता जुळता कलर जर केला तर आणखीन छान दिसेल. ट्रेडिशनल आणि मॉडर्न म्हणजे दोन्ही प्रकारच्या स्टाईलमध्ये मिळून तुम्ही देवघर बनवू शकता. म्हणजे की जसं देवघरावरती शुभचिन्ह, स्वास्तिक, ओम, शुभलाभ असे असावेत आणि जर का नसतील तर काही हरकत नाही. तुम्ही जर देवघर तुमचं जुनं असेल तर तुम्ही कुंकवाने सुद्धा स्वस्तिक, ओम, शुभलाभ आपल्या देवघरावर काढू शकता. मी माझ्या देवघरात एक छोटीशी घंटी लावलेली आहे. आपली रोज आरती करताना छोटी घंटी आपल्या हातात घेऊन वाजवत होती वेगळी, अशी एक छोटी घंटी लावायची देवघरात, साईडला अशी लटकन लावायची. सध्या बाजारपेठा अशा सामानांनी अगदी फुलून गेलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तशा गोष्टी आणून अगदी छान तुम्ही देवघर सजवून घ्या. माझ्या या देवघराची लांबी पाच फूट आहे. याची म्हणजे साईडला जी उंची आहे अशी रुंदी म्हणतो आपण ती सतरा इंच आहे आणि दोन फूट असा लांबीला आहे. म्हणजे उत्तर दक्षिण जो आहे तो दोन फूट आणि असा जिथे देवच्या पायऱ्या मांडलेल्या आहेत तो सतरा इंच आहे. तर अशा पद्धतीने अगदी सुंदर माझं देवघर तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि माझे व्हिडिओ पाहण्याची तुम्हाला इच्छा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.